आपल्यासोबत अ, राज्यातून आलेले विविध बांधव आहेत. आज बिरूदेव डोणे यांचा यांची मिरवणूक पार पडली. हा आनंदाचा सोहळा आज अ, कसा होता आपण त्यांना विचारूया. कुठून आलाय तुम्ही?
आम्ही सांगली आटपाडीवरून आलेलो आहोत. प्राथमिक शिक्षक सर्वजण आहोत आणि खरं तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आम्ही जरी शिक्षक असलो तर विद्यार्थ्यांना नवीन वाट दाखवत असताना असे जे काही ग्रामीण भागातले विद्यार्थी असतात ज्यांनी उत्तुंग यशाला गवसणी घातलेली असते, यांची एक प्रेरणा आम्हाला सुद्धा एक मोटिवेशन असेल आणि भविष्य काळामध्ये जे अधिकारी होणारे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी एक रोल मॉडेल म्हणून अशा अधिकाऱ्यांचा नक्कीच एक प्रेरणास्थान, आयडॉल म्हणून नक्कीच यांच्या यशाचा आम्हाला उपयोग होणार आहे.
आजचा जो क्षण आहे हा संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षेसाठी जे अभ्यास करतात आणि जे आपले प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक जे विद्यार्थी आहेत आणि साहेबांनी सांगितलेलंच आहे की मी सुद्धा त्यांचं सुद्धा प्राथमिक शिक्षण हे झेडपी शाळेतून झालेलं आहे. मी संपूर्ण विद्यार्थ्यांना आवाहन करतो, पालकांना सुद्धा आवाहन करतोय की आपली मुलं हे झेडपीतूनच घडतात याचे हे ज्वलंत उदाहरण आहे. आणि हे हा जो प्रवास आहे हा संपूर्ण समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी अतिशय प्रेरणादायी असा हा संपूर्ण प्रवास आहे.
अ, बिरदेव डोणेंचं जे काही उदाहरण आहे ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्याला हे आपलं वाटेल की माझ्याच घरातला किंवा माझा एखादा भाऊ या ठिकाणी I P S झाला, ही भावना. आपण काही उदाहरणं शहरी भागातली ज्यांना सगळं मिळालेले आहेत, सगळ्या सोयी सवलती फॅसिलिटी ज्यांना उपलब्ध आहेत, त्यातला एखादा विद्यार्थी अशा पदावर जाणं आणि सर्वसामान्य अगदी गावातनं एखाद्या कु- मेंढपाळ कुटुंबातनं संघर्ष करून एखादा विद्यार्थी ज्यावेळा I P S होतो त्यावेळेला सगळ्या जे शिकणारे विद्यार्थी आहेत, शिकणारे शिक्षक आहेत, जे काम करणारे लोक आहेत, त्यांना सगळ्यांना असं वाटेल की बाबा आपल्या घरातला, आपल्या जवळचा आपला एक माणूस I P S झालेला आहे आणि त्यांनी जे आवाहन केलंय ते खरोखर ते टच होणार आहे. की त्यांची एक भूमिका आहे की या या अ, बाळूमामांच्या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं त्यांच्या नावाचं एखादं वाचनालय व्हावं आणि जे जो ओघ महाराष्ट्रातनं पूर्ण पुस्तकांचा असेल, वह्यांचा असेल, विविध शालोपयोगी वस्तूंचा असेल, म्हणजे आजपासूनच त्यांनी जे रोप लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, निश्चितपणाने उद्या महाराष्ट्रात त्याचा एक वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, याची निश्चितपणाने एक शिक्षक म्हणून आम्हाला खात्री वाटते.
बुके नको बुक द्या हा जो त्यांचा जो संदेश आहे तो हा दाखवतो की वाचून वाचून जे मस्तक घडतं त्याच्या पुढं सारं जग झुकतं, हे त्यांनी त्या ह्याच्यातून दाखवलेलं आहे. आणि त्यांचा हा प्रवास खूप खरंच खूप प्रेरणादायी आहे, खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.
तुम्ही कुठून आलाय आणि कसा होता?
मी आटपाडीतून आलेलो आहे, सांगली जिल्हा आटपाडीतून आलेलो आहे. जेव्हा कळलं की अशा अशा विद्यार्थ्यांना असं घवघवीत यश मिळवलंय त्यावेळी राहुलं नाही. आमचे मित्र आहेत, यांच्याबरोबर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. त्याचा सत्कार केला पाहिजे, कौतुक केलं पाहिजे, जेणेकरून अनेक विद्यार्थ्यांना त्यांचा शंभर टक्के आदर्श घेता येईल, यासाठी आलेलो आहे. धन्यवाद.
थोडक्यात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सिम्बॉल ऑफ नॉलेज असं संबोधलं जातं. तसंच I P S Birudev done यांना सिम्बॉल ऑफ मोटिवेशन असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. Thank you.
अ, सकाळीच मी ज्यावेळी घरी होतो त्यावेळी त्यांचे काही व्हिडिओ मी मोबाईलवर पाहत होतो आणि मग मला माझ्या बालपणाची आठवण झाली की मी ही त्या धनगर समाजामधलाच एक प्राथमिक शिक्षक की लहान असताना आजी आजोबा मला घरी सांभाळायचे आणि आई ह्याच भागामध्ये मेंढ्या चारायला घेऊन यायची. मग आमच्या समाजातला एक अ, बिरुदेव की घरची परिस्थिती एकदम अ, वाऱ्यावरती ज्यांचं या ठिकाणी कुटुंब आहे अशा कुटुंबामधून सुद्धा या ठिकाणी त्यांनी ही एवढी मोठी गरुड झेप घेतली. त्यावेळी अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी उभा राहिलेलं होतं की ते जीवन कसं असतं ते मी जवळून अनुभवलेलं आहे. बिरुदेवच्या माध्यमातून एक मुलांना की बुद्धिमत्ता आपण बघतो की श्रीमंतांच्या मुलांना सगळ्या काही गोष्टी पुरवल्या जातात की त्याने या ठिकाणी मोठा अधिकारी व्हावा, परंतु कुठली सुखसोयी नसताना एक स्वतःच्या नैसर्गिक बुद्धिमत्तेच्या जोरावरती त्यांनी हे जे यश खेचून आणलेलं आहे ते खेडेगावातील हुशार होतकरू मुलांसाठी एक आयडॉल म्हणायला काय हरकत नाही. बिरुदेवच्या या कार्यास माणदेशहून आलेल्या आम्ही सर्व प्राथमिक शिक्षकांच्या वतीनं बिरुदेवच्या पुढील वाटचालीस या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रथमतः बातमी समजल्यानंतर आणि हा अ, मेंढ्या राखण्याच्या कामासाठी तिकडं अ, पोचलेला होता. अ, पहिल्यांदा बातमी समजल्या समजल्या फार अतिशय आनंद झाला की सर्वसामान्य कुटुंबामधून एक मेंढपाळांचा मुलगा जरी तो मेंढ्या राखत नसेल पण अ, तरी पण सुट्टीच्या दिवशी किंवा अन्य कोणत्याही दिवशी तो मेंढ्या राखण्याचं काम करत होता. पण ज्या या खडतर प्रवासामध्ये बऱ्याच वेळा अशा गोष्टी घडत असतात की सर्वसामान्य कुटुंबामध्ये जर दिशा देणारं कोण नसेल तर वाट भरकटतं. पण पाचवीच्या अ, नवोदयसाठी चान्स लागलेला नव्हता, तरीसुद्धा आठवीला एन डबल एम एसमध्ये त्यांनी काय केलं की फक्त त्यांच्या डोक्यामध्ये एक होते की स्कॉलरशिप मिळत्या म्हणून एन डबल एम एसमध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि ते यशस्वी झाले. कारण स्कॉलरशिप मिळून पुढचं शिक्षण आपलं पूर्ण करायचं होतं. पण नववी दहावीच्या नंतर त्यांना इथले म, प्राथमिक शिक्षक असतील, माध्यमिक शिक्षक असतील किंवा त्यांचे जे मित्र लाभले, त्यानंतर ते सी ओ पी कॉलेजला असतील, त्यानंतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी त्या सर्व मित्रांनी आणि सर्वांनी त्यांना मदत केली. आणि सग सर्वांनी जे मदत करत असते, जो यश मिळवणार असतो त्याला स्वतःलाच ते मिळवायचं असतं. त्यांनी न खचता न घाबरता पूर्ण स्वतःचा इतका आत्मविश्वास होता की मला प्रशासकीय अधिकारीच बनायचं आहे आणि त्या अधिकारी बनत असताना या समाजसेवाच करायची आहे म्हणून त्यांनी ते यश संपादन केलं. या यशासाठी आम्ही आटपाडी तालुका प्राथमिक शिक्षक समितीचे सर्व अ, समिती सैनिक आलेलो आहोत आटपाडीहून इथं त्यांना खास शुभेच्छा देण्यासाठी. शुभेच्छा देण्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीनं अ, भुके नको भूक हवे त्या पद्धतीनं आम्ही आम्ही सुद्धा भरपूर अशी पुस्तकं आणलेली होती, कारण ते अ, इथे इतर मुलांना उपयोगी येतील म्हणून. आणि त्या या या अभिनंदन करून त्याला या सर्व वाटचालीस शुभेच्छा अ, देत आहोत.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.